आता सकाळी सकाळी ना आज एवढा वैताग आला होता की काय सांगू तुम्हाला. आता ते पाहिल्यानंतर ना तुम्हाला सुद्धा वैताग येणार हे मात्र नक्कीच, आणि तुम्हाला सुद्धा तुमचे क्षण आठवतील. आता इथं बघा सकाळी सकाळी भाजीला फोडणी दिली आणि अर्धवट फोडणी झाली आणि मग काय गॅस आमचा संपला की, आणि मग काय ते टाकी काढा, परत आतमध्ये कसं असतं रोजच्या रोज काय आता आपल्याला झाडता येत नाही, मग परत ते झाडू का मारून घ्या, ते स्वयंपाकाचं काम राहिलं तिथंच. एक तर अगोदरच आज मुलांना सुट्टी होतीच, पण आज मला उठायला उशीर झाला होता, थोडीशी जरा कणकण पण होती, त्याच्यामुळे ना असं वाटलं की पटकन स्वयंपाक करून मोकळं व्हावं. तर हा गॅस असा दमवतो मध्येच बघा, आणि इतकी म्हणजे चिडचिड झाली होती ना गॅस संपल्यामुळे, असं वाटलं की तेवढा आता तिथं अर्धा तास एक्स्ट्रा परत टाकी बसवा, झाडून काढा, सगळं व्यवस्थित ठेवा. आता तुम्हालाही असंच होत असेल है ना, आपली कामाची गडबड किंवा सकाळी मुलांच्या टिफिनची घाई गडबड असते आणि सगळी धावपळ धावपळ सुरू, आणि त्याच्यामध्ये असा हा अचानक एकदम गॅस आपल्याला धोका देतो बघा, होय की नाही. मलाही आज असंच झालं होतं, एवढा वैताग आला होता, पण म्हटलं आता जाऊ दे, टाकी तर बसवून घेतली. त्याच्यानंतर लागले इथं भाजी बनवायला. आज काय मग मटरची सुकी भाजीच बनवायची होती, कारण आज आमचे उपवास होते आणि फक्त आरव वाजता आणि आहोंसाठी स्वयंपाक बनवायचा होता. आत्ती मामा तर डाएटवरती आहेत. इकडे आत्तींची सकाळी सकाळी छान अशी मस्त देवपूजा झाली, तोपर्यंत इकडे माझी भाजीला फोडणी देऊन झाली होती. म्हटलं आस्था काय करते बघूया म्हणून इकडे बाहेर आले तर बघा तिचं सकाळी सकाळी आज काम सुरू आहे. आता तिच्या जवळ जाते आणि काय बोलते बघा तुम्हीच आता.
झाडू का मारायला लागली तू? आ सुट्टे म्हणून मग सुट्ट्या दिवशी काय करायचं असतं? मोठ्या माणसांची हेल्प होय. <laughs> गुडकल झाली की असता. हात दुखल की पण झाडून ग. हा हात दुखल की म्हणलं, हात दुखल की तुझा झाडू ना.
आता आज असताना तर खूप मनावर घेतलं होतं मम्माची आणि आजीची हेल्प करायची म्हणून, त्याच्यामुळे राहू दे म्हटलं तर ती काय ऐकायला तयार नव्हती. आज तिने झाडू मारल्याशिवाय आज काय थांबणार नाही. तर इकडे तोपर्यंत आत्तीने ज्यूस बनवला होता आणि थोडीशी चेष्टा मस्करी चालू होती. म्हणजे आत्ती म्हणत होत्या की आस्था ज्यूस पित नाही ना, तर मला म्हणते ती तुझ्यावर गेलेले नाजूक आहे ती, असा आमचा विषय थोडा चालू होता ना, आम्ही हसत होतो. म्हणजे ज्यूस वगैरे नॉर्मली मी सगळं पिते, पण नॉर्मली जो आपला गुळवेलचा काढा असतो ना माझ्याच्यानं पिलत जात नाही, ते खूप कडू लागतो आणि मग मला ते आत्तीसारखं म्हणत असतं तू पित नाही पित नाही असं. मग त्याच्यावरून थोडीशी आमची जरा मजा मस्ती झाली थोडी सकाळी सकाळी. मग इथं ज्यूस आत्तीने ओतला होता म्हणून पिऊन घेतला. चपाती मी भाजतच होते तोपर्यंत आरोदादाची घाई, मम्मा झाले का आणि मला जेवायचंय. आता भाजी मी म्हटलं थांब मला हलवून बघू दे शिजले का, चपाती भाजू दे, तर त्याला कुठे दम निघतोय, त्यानं स्वतःच स्वतःच हलवायला घेतली आणि बघतो म्हणला मी शिजले का भाजी. आता त्याची गडबड जेवणासाठी होती. आता एक काम तर आरोने माझं सोपं केलं होतं, पण दुसरं काम ह्या AGAROच्या Egg Boilerनं केलं होतं. आता का ते तुम्हाला सांगतेच बघा. मामांच्या डाएटप्रमाणे रोज सकाळी त्यांना आम्ही असे पोचट बनवून देत असतो. मग आता सकाळी तर सगळी स्वयंपाकाची घाई गडबड सुरू असते, तिन्ही गॅस सुरू असतात आणि ह्या अगारोची मशीन ही आपली पोर्टेबल असल्यामुळे ना असं पटकन कुठे पण लावता येते आपल्याला ना असं. आणि आत्तींना सुद्धा आता सवय झाली त्या मशीनची नाही का. आता ही जी अगारोचा Egg Boiler आहे ना हा पाचशे वॅटचा आहे आणि मेन म्हणजे ना स्टेनलेस स्टील बॉडीचा असल्यामुळे ना एकदम उत्तम दर्जेदार आणि टिकाऊ सुद्धा आहे. तिकडं पोचट बनवून तयार होते तर तोपर्यंत किचन ओटा क्लीन केला आणि इकडं बघा मशीनमधलं पाणी संपलं की मशीन ॲटोमॅटिक ऑफ झाली आणि मस्त इथं पोचट बनवून आपले तयार होते. तुम्हाला जर हे प्रोडक्ट हवं असेल तर मी स्क्रीनवरती टॅग करते, तिथून तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. इथं मस्त असं आत्तींसाठी माझ्यासाठी चहा बनवला होता, पण आत्तींचा डाएट सुरू असल्यामुळे त्यांच्यासाठी शुगर फ्रीवाला होता आणि माझ्यासाठी शुगरवाला होता. मी थोडासाच घेत असते अर्धा, पण आज थोडा जरा एक्स्ट्रा झाला. तर इथलं सगळं आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर मग इथं बाहेर आले मी. आता मी ही जी बादली घेऊन आले, आता ह्याच्यामध्ये काय माहिती आहे का, ह्याच्यामध्ये आवळा कँडी बनवलेली. आता ती मला सुकायला ठेवायची होती, तर घरामध्येच होती बादली म्हणून मी घेऊन आले. आता इथं म्हणलं पटकन ऊन पडले तोपर्यंत थोडीशी पसरून घ्यावी. आणि इकडे काय मग आरो वाजता आलेच लगे बघायला की इथं बाबा मम्माने काय घेऊन आले, काय करणार आहे बाहेर म्हणून त्यांना खूप बघायचं असतं.
वगैरे आणायला पाहिजे होती काय?
तुम्ही धरा, मी काढते. दुसरं पातेलं बितेलं आणायला पाहिजे होतं काय? चटकं पडस तर वर काय पहिलूला घावायसारखं.
त्या डब्यावर दुधाच पातेलं आहे ते.
हा हा
त्या डब्यावर.
देव
दरवर्षी लय असतं, ते ठिक्यावर खाटवर बसत नाही सगळं.
आता तुम्ही म्हणाल ताई आवळा कँडीची रेसिपी शेअर कर किंवा त्याचा व्हिडिओ शेअर कर म्हणून, पण त्याचा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. पण आता आवळा कँडी आपली दोन तीन दिवसात सुकून जाईल ना, मग त्याच्यानंतर मी पूर्णच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. मोठा लॉंग व्हिडिओ मी बनवलेला आहे त्याचा. तर आता इथं फक्त मी सुकायला टाकायला लागले होते, तर म्हटलं थोडीशी आपल्या डेली रुटीनमध्ये आहे म्हणून थोडीशी ती क्लिप ॲड केली त्याच्यामध्ये. आणि इकडं मग काय मुलांची खूप जास्त लुडबुड सुरू होते, सुट्टी असली की मग काय त्यांची मस्त मजाच असते आणि धमालच असते. आणि इकडं आम्ही सुकायला टाकतो तर दोघांचं एक एक उचलून खायचं चालू होतं. आता हे बनवत बनवत मी सुद्धा खाते बरं का, पण आता उपवास होता म्हणून मी काय आज काही खाल्लं नाही. <laughs> म्हणलं आवळा चालतो नाही चालतो म्हणून काय मी खाल्ला नाही. आणि मग इथं बघा आता हा खालचा ज्यूस पण मला गाळून काढायचा होता आणि त्याच्यानंतर इथं मग ठेवला. तर इथं भरपूर असे सुकायला, आता मी त्या दिवशी तुम्हाला दाखवलं होतं ना व्हिडिओमध्ये आवळे काढलेले, तर त्या सगळ्या आवळ्याची आपण आवळा कँडी बनवून घेतलेली. आणि बघा मस्त कलर किती छान दिसतोय ना उन्हामुळे ह्याचा. तर आता हे घ्यायला लागलोय पसरून इथं बाहेरच, म्हटलं जरा चांगली सुकून घ्यावी. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे व्हिडिओ त्याचा मोठा मी शेअर करेनच तुमच्यासोबत इथं. आणि इकडं मग काय आता आवरून घेतलं पटपट, हात वगैरे स्वच्छ धुवून आले. आणि त्याच्यानंतर मग हा जो ज्यूस होता ना हा व्यवस्थित इथं मी आधी गाळणीनं गाळून घेतला आणि काचाच्या भरणीमध्ये काढला. आता ज्यावेळेस कधी आवळा सरबत प्यायची आपल्याला इच्छा होईल त्यावेळेस फ्रीजमधनं काढून घ्यायचं आणि एक ग्लास चम हे पाण्यामध्ये ना एक चमचा घालून प्यायचं, ब खूप छान लागतं. तर हे खालचा जो ज्यूस आहे तर हा असा आम्ही बनवतो बघा. तर मस्त असा इथं आता आपला आवळ्याचा सरबतसुद्धा बनवून तयार होता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.